नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण इथं छोले भटुरे बनवणार आहोत, झटपट होणारं बनवणार आहोत, खूप वेळसुद्धा लागणार नाही आणि वेगळी पद्धत आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी मी इथं छोले आहे तो रात्रभर असं पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं होतं. तर त्या पाण्यातच मी इथं खडे मसाले घालून घेतलेले होते थोडंसं. तर ह्यामध्ये इलायची, थोडंसं लवंग, काळी मिरी दोन दोन आणि त्यासोबतच दालचिनीचं एक तुकडा ह्याच्यामध्ये घालून पाण्यासकट ह्याच्यामध्ये असंच घालून एक सात ते आठ तासांसाठी भिजत घेतलेला आहे. तर आत्ता आपल्याला हे कुकरला लावून शिजवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथं एक कुकर घेतलेला आहे. तर कुकरमध्ये हे मी इथं पाण्यासकटच घालत आहेत, कारण मी रात्री भिजवतानाच हे छोलेमध्ये छोल्यामधलं सगळं पाणी आहे तो म्हणजे दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि त्यानंतर पाणी घालून आणि खडे मसाले घालून पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं होतं. तर ते पाण्यासकटच मी इथं घालत आहे. तर खडे मसाले घातलेले असल्यामुळे ते सगळं जे काही चव आहे तो पाण्यामध्ये उतरलेला असतो, त्यामुळे मी सगळं इथं वापरत आहे. त्यानंतर मी इथं चवीपुरतं मीठ याच्यामध्ये घातलेलं आहे आणि थोडंसं हे सगळे छोले छान असं शिजण्यासाठी, मऊसूत असं शिजण्यासाठी सोडा घालून घेतलेला आहे, बेकिंग सोडा. आणि कुकरला लावून पाच ते सहा शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथं आपल्याला भटुरेसाठी आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर आज मी इथं मैद्याचं बनवणार आहे, तर त्यासाठी मैदा घेतलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता. त्यामध्ये सुद्धा चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि थोडंसं कुरकुरीत होण्यासाठी बारीक रवा घातलेला आहे, साधारण एक पाव वाटी. त्यासोबतच बेकिंग सोडा घालून घ्यायचा आहे साधारण अर्धा चमचा. आणि सोबतच एक अर्धी वाटी एवढं मी इथं दही घेतलेलं आहे. दही थोडंसं एक दोन दिवसाचं असलं तरीही चालेल. तर आता सगळं घालून झालेलं आहे. जर तुम्हाला ह्याच्यामध्ये साखर घालायचं असेल तर तुम्ही साधारण अर्धी अर्धा चमचा साखरसुद्धा घालू शकता. तर सगळं एकदा चमच्याने छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि सोबतच ह्यामध्ये दोन चमचे मी इथं तेल घालून घेतलेलं आहे. तर तेल घालून सुद्धा चमच्याने सगळ्या पिठामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. तर कुकरला लावूनच मी इथं एक तीन ते चार बटाटे पहिलं एक दोन शिट्टी काढून घेतले, म्हणजे उकडवून घेतलेले आहेत आणि थंड झाल्यावर त्याच्यावरचे साल काढून ते बटाटे आहेत असं किसून घेतलेलं आहे. बारीक करून घेतला तरी चालेल. तर ते सुद्धा ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. तर सगळे बटाटे वगैरे घालून आणि लागेल तसं पाणी घेऊन हे मी पीठ आहे तो मळून घेतलेला आहे. तर दोन ते चार मिनटं आपल्याला हे पीठ छान मऊसूत होईपर्यंत मळून घ्यायचं आणि त्यानंतर एक चमचा तेल घालायचं आणि आणि आणखीन एक मिनटासाठी असंच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. एक पंधरा ते वीस मिनटासाठीच आपल्याला बाजूला ठेवायचं आहे किंवा भाजी बनवेपर्यंत आपल्याला हे बाजूला ठेवून द्यायचं आहे.
तर आता आपण छोले बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी कढईमध्ये तेल आहे तो गरम होण्यासाठी ठेवून दिलेला आहे. कोणतंही असं चमचमीत भाजी बनवण्यासाठी आपल्याला त्यामध्ये थोडंसं तेल आहे तो जास्तच घालावं लागतं. तर त्यासाठी मी इथं दोन ते तीन चमचे थोडंसं जास्त तेल इथं घेतलेलं आहे. तर तेल पहिलं छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये खडे मसाले घालून घेतलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये जिरा घालून घ्यायचा आहे, थोडंसं दालचिनी, थोडंसं तमालपत्र आणि त्यासोबतच थोडंसं लवंग वगैरे घालून घ्यायचं आहे. आणि तर सगळं छान असं एकदा तेलामध्ये परतवून घ्यायचं आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये लसूण आणि अद्रकाचा पेस्ट याच्यामध्ये घातलेला आहे. तर थोडंसं जास्तच घातलेलं आहे, साधारण दोन मोठे चमचे एवढं मी इथं लसूण अद्रकाचा पेस्ट आहे तो घालून घेतलेला आहे. तर सगळं एकदा छान एक मिनटाभर परतवून घेतलं आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये लाल तिखट घालून घेतलेलं आहे. तर लाल तिखट घालून एक अर्धा मिनटं परतवून घेतलं आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये मी दोन कांदे आहेत तो असं मिक्सरला लावून बारीक करून घेतलेला आहे. खूप बारीकसुद्धा नाही करायचं. तर ह्या कांद्याला आपल्याला साधारण एक चार ते पाच मिनटं असंच मध्यम किंवा बारीक गॅसवर परतवून घ्यायचं आहे किंवा छान असं तेल सुटेपर्यंत हलवत राहायचं आहे. तर दोन तीन मिनटानंतर तुम्ही बघू शकता आपला कांदा आहे तो छान असं तेलामध्ये परतवून झालेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी इथं छोले मसाला घालून घेतलेला आहे. तर साधारण एक मोठ्या चमच्यानी एक वा एक मोठा चमचा मी इथं छोले मसाला घातलेला आहे. तर छोले मसाला आहे तो थोडंसं जास्तच घालायचा आहे आणि त्यानंतर इथं थोडंसं धनिया पावडर घालून घ्यायचं आहे, थोडंसं हळद ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. सगळं तसंच आपल्याला हे मसाला आहे तो मिक्स करत राहायचा आहे. चवीपुरतं मीठसुद्धा याच्यामध्ये घालून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर दोन मिनटं सगळे मसाला आहे तो असं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर मी इथं दोनच मोठे असं टोमॅटो आहे तो मिक्सरला लावून असं पेस्ट तयार करून घेतलेला आहे. तर ते सुद्धा घालून आपल्याला असंच मिक्स करत राहायचं आहे. तर टोमॅटोचं प्युरी घालूनसुद्धा एक चार ते पाच मिनटानंतर मी तुम्हाला दाखवत आहे. छान असं याला इथं तेल आहे तो सुटलेला आहे, म्हणजे आपला मसाला आहे तो छान असं परतवून झालेला आहे. रंगसुद्धा तुम्ही बघू शकता खूप छान दिसत आहे. तर आता आपण जे उकडवून घेतलेले आहेत किंवा शिजवून घेतलेले आहेत छोले तर तो इथं पाण्यासकट घालून घ्यायचा आहे. तर कुकरला लावून एक पाच शिट्ट्या काढून घेतलं. पाच शिट्ट्यामध्ये छोले आहे तो छान असं मऊसूत शिजतात. तर ह्याच्यामध्येच मी इथं कोथिंबीर घालून घेतलेला आहे.
तर पाणी आहे तो तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. तर मी इथं तेवढं घट्टही नाही आणि तेवढं पातळही नाही असं बनवणार आहे, मध्यम थिकनेस ठेवून. आणि त्यानंतर एक सात ते आठ मिनटं याला मी बारीक गॅसवर शिजवून घेतलेला आहे. बघू शकता याचा कलर आहे तो खूप छान दिसत आहे आणि वरचं तर्री तर बघू शकता खूप छान असं आलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचं छोले आहे तो घरात नक्की बनवू शकता. तर हे बघा, तेवढं घट्टही नाही तेवढं पातळही नाही असं आपलं इथं बनवून तयार आहे. त्यानंतर आता आपण इथं भटुरे आहेत तो बनवायला सुरुवात करूयात. त्यासाठी इथं पंधरा मिनटं झालेले आहेत आणि याला इथं हे पिठाला दोन मिनटं पहिलं मळून घ्यायचं, म्हणजे मऊसूत करून घ्यायचं. आणि त्यानंतर एक गोळा इथं काढून घ्यायचा आहे, मोठा किंवा बारका करायचा आहे. जेवढं आपल्याला इथं भटुरे बनवायचे आहेत तेवढं इथं घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथं गोलसुद्धा लाटू शकता किंवा असं उभंसुद्धा लाटू शकता, फक्त त्याला थोडंसं असं जाडसरच ठेवायचं आहे. तर मी इथं थोडंसं असं उभंच हे लाटून घेतलेलं आहे आणि बाजूला कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तेल आपलं गरम झालं की आपण हे भटुरे आहे तो तळायला सो तेलात आहे सोडायचं आहे. तर तुम्ही बघू शकता तेल आहे तो छान कडकडीत गरम असल्यामुळे आपलं इथं भटुरे घातल्या घातल्या असं फुगत आहे. म्हणजे झारीनं आपल्याला सगळ्या बाजूने असं दाबत राहायचं आहे, म्हणजे आपलं पुरी किंवा हे छोले आहे तो भटुरे आहे तो छान असं फुलेल. बघू शकता टम्म असं फुगलेलं आपलं भटुरे आहे तो इथं तयार होत आहे. दोन मिनिटानंतर ह्याला मी पलटी करून घेतलं. दोन दोन मिनिटांनी पलटी करून घ्यायचं, म्हणजे आपलं छान इथं कुरकुरीत आणि छान असं मऊसूत असं इथं भटुरा आहे तो तयार आहे. तर दुसरंसुद्धा मी इथं लाटून घेत आहे. एक लाटून होईपर्यंत दुसरं आपल्या इथं तळूनसुद्धा होतो. तर ह्या सगळे मी इथं भटुरे आहेत तो इथं उभंच करून घेणार आहे. तर आता ह्यालासुद्धा तेलामध्ये तळण्यासाठी घालून घेणार आहे. आणि तुम्ही मोठे आणि बारकेसुद्धा करू शकता. तर सगळं तेलामध्ये भटुरे तळायला घातल्यावर ही चारीने असं हलक्या हाताने दाबून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ह्याला दोन मिनिटानंतर पलटी करून घ्यायचं आहे. लाल रंगांवरती असं आपल्याला भटुरे आहेत तळून घ्यायचे आहेत. तर ह्याच्यामध्ये रवा घातल्यामुळे हे खूप छान असं फुगतात आणि खूप छान वेळसुद्धा हे मऊसूत पडत नाहीत. तर अशा पद्धतीचे सगळे भटुरे आहेत तो सगळं बनवून घेते आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचे घरात छोले भटुऱ्याचे भाजी नक्की बनवून बघा, खूप छान लागतं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर मी इथं एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे, सोबतच कांदा टोमॅटो इथं गोल गोल चिरून घेतलेला आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.